मांद्र्या नारोबा कडेन बिगर गोयकाराचे बेकायदेशीर बांधकाम चालू असा असो आरोप संदेश सावंत हांणी केला आदल्या पंचायत कमिटीन हातूत घोळ केल्याचे सरपंचाचे म्हणणे असा जाल्यार असल्या बेकायदेशीर गजालींक आपण पाळो दिवचो ना असे आतांचो सरपंच बाला नायक सांगता की स्ट्रक्चर स्ट्रक्चर नासलोच गॅरंटीज म्हाका की आम्ही त्याच वाड्या आनी आणि त्याने स्ट्रक्चराचे फोटो बिटो लावून घेतला नंबर तो खबर ना आणि त्या सेल डिटाची सुद्धा एक खाली हा कॉपी मेळयल्या आमचे सोर्सीस असल्या थंच्या अशें लक्षांत येयलां की त्या सेल सेलडिटाने फक्त तीनशे किलोमीटर जमीन घेतल्या खरंच त्याने स्ट्रक्चरचे मेन्शन करूंक ना जर स्ट्रक्चर मेन्शन असेल रिटर्न ते मेन्शन असते असले सर्वे नंबर आणि एरिया सो अँड सो आणि अलॉंग विथ स्ट्रक्चर असे मेन्शन असते असले काहीच मेन्शन ना त्याच्यात ते आणि ती रिसेल हो भायलो मनीस तो काय पहिली येऊन हा बांधू शकत नसलो आमच्या आमच्या कोणाचे कोणाच्या तरी लोकलचे असपूक जाय ते आणि त्या लोकलन तेका जमीन दिताना स्ट्रक्चर काय मेन्शन केले जाते ना त्या एक्झिस्टिंग हाऊस नंबर दिलो हो एक मोठो घोळ दिसता आमचं एक ग्रामसभेत एक आमच्या एका मेंबर ग्रामसभेक जे मेंबर्स असतात त्यांच्या आणि विषय काढला की इलिगल कन्स्ट्रक्शन चाललं म्हणून टू सेव्हन्टी थ्री बार टू एथ सर्वे नंबर सो हा ते आमच्या पंचायत आम्ही इमिजिएटली आदल्या सरपंचान एक इंस्पेक्शन नोटीस काढलं स्टॉप ऑर्डर काढला स्टॉप वॉक ऑर्डर काढले आणि इंस्पेक्शन करून आम्ही फोटून आम्ही तो प्लेस करून शोकास नोटीस काढल्या की व्हायट शूड नॉट बी डेमोलिश कारण आमच्या पंचायतीकडे तर कसलेच परमिशन त्यांच्यानी घेतलेले नाही सो so, आम्ही त्याची एक रिप्लाय वाढ पै पंधरा दिसून त्यांना टाईम दिला फाल फोर्थ नाईट असा त्यांना आम्ही डिसिजन घेतले त्याचे